नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बिग बॉस मराठी सीझन पाच बद्दल, जो सध्या खूपच गाजत आहे. घरातील समीकरणे सतत बदलत आहेत आणि सगळ्यांच्या तोंडी एकच नाव आहे, ते म्हणजे छोटा पुढारी ghansham darode. Ghansham darode म्हणजेच आपला छोटा पुढारी या सीझनमधील सर्वात चर्चेत सर्वात चर्चेत असलेल्या स्पर्धकांपैकी एक झाले आहेत. त्यां त्यांचा गेम प्ले प्रेक्षकांना खूप आवडत आहे आणि त्यामुळे ते बिग बॉसच्या घरात एक वेगळी ओळख निर्माण करत आहेत. पण हा ghansham darode आहे तरी कोण? चला यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. टाकळी लोणार श्रीगोंदा येथे जन्मले घनश्याम दत्तात्रय दरोडे आईवडिलां वडिलांचे बहिणीनंतर एकुलते एक मूल आहे, जे एका साध्या शेतकरी कुटुंबात वाढले आहेत. त्यांची उंची जरी फक्त सात फूट तीन इंच असली तरी घरातील त्यांचा व्यक्तिमत्व खूपच मोठं आहे. तुम्हाला माहीत आहे का, घनश्याम फक्त बावीस वर्षांचे आहेत. सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे छोटा पुढारी हा एक पदवीधर आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. घनश्याम आपले शिक्षण पदवीपर्यंत पूर्ण केले आहे. ते फक्त मनोरंजनापुरतेच मर्यादित नाही, त्यांना वाचनाची खूप आवड आहे आणि स्थानिक ते जागतिक घटनांवर त्यांची बारीक नजर असते. तर ते जरी दिसायला लहान वाटत असले मित्रांनो, तरी त्यांचे ज्ञान आणि कौशल्य खूप मोठे आहे. मूर्ती छोटी कीर्ती महान हे वाक्य त्यांना अगदी तंतोतंत लागू होते. जर तुम्हाला घनश्याम आणि त्यांचा बिग बॉस Marathi मधील प्रवास अधिक जाणून घ्यायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.